हळदी कुंकूसाठी लांबलचक मोठा उखाणा. आमंत्रण आले हळदी कुंकूचं, आमंत्रण आले हळदी कुंकूचं, निमित्त मकर संक्रांतीचं. बाकी तयारी नंतर करू, बाकी तयारी नंतर करू, आधी पाहावं साडीचं कपाट. कपाट उघडताच दिसली पैठणी सुंदर गुलाबी. म्हटलं माझ्या हळदी कुंकवाला काय नेसावं, हीच साडी ठेवावी. बाजूलाच होती लिनन निळी, पण परवाच तर नेसली होती भाचीच्या बड्डेवेळी. खाली दिसले चमचमते जरदोसी साडीचे खडे. ही साडी नेसून मागच्याच महिन्यात तर गेलो होतो माव मावशींकडे. मऊ मऊ सूत लागलं हाताला, साडी चिकनकरी, पण दोन महिन्यापूर्वीच तर नेसली होती जाताना मी माहेरी. इरकलीचे दिसले गोंडे, म्हटलं प्रश्न सुटला आता, पण सहा महिन्यापूर्वी तर नेसली होती जेव्हा भेटले होते आत्याला. खादी साडी नेसावी तर हळदी कुंकवाला साधी वाटेल, ज्यूटच्या साडीला आधी कडक इस्त्री लागेल, ब्रोकेड साडी नेसली तर मीच उठून दिसेल. काय बाई करावे, साडीच नाही माझ्याकडे. हळदी कुंकवाची वेळ आली तरी सुटले नाही कोडे. मग केली तक्रार रावांकडे, अहो मला साडीच नाही, नवी आणूया का गडे? मग मात्र सॉरींनी कपाळावर मारला हात. साड्यांनी भरलेलं कपाट पाहून झाले एकदम अवाक. जवळ मला घेऊन बोलले अगदी प्रेमाने, इतकी सुंदर आहेस तू, फरक तो काय पडतो साडीने, कोणतीही साडी नेस तू. तुला अप्रतिमच दिसेल आणि हळदी कुंकवाला गेल्यावर तर तुला दुसरीचीच साडी आवडेल. बघा, हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.